प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी मध्यरात्री 12 वाजता करमाळा तालुक्याचे आमदारांच्या घरासमोर टेंबा आंदोलन होणार.
जरी नाही बसली तरी बसवतो.
सदरच्या निवेदनात असे म्हटले आहे की, प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने शेतकरी कर्जमाफी, शेतमालाला हमीभाव या न्याय हक्काच्या मागण्यांकरिता शांततेच्या मार्गाने प्रतिकात्मक आंदोलन आमदार महोदयांच्या घरासमोर गळ्यात निळा दुपट्टा, भगवा ध्वज व हातात मशाली घेऊन दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी रात्री 12 वाजता करण्यात येणार आहे. सदरचे आंदोलन शांततेच्या मार्गाने होणार असल्याने शासनाने आमच्या मागण्या मंजूर करण्याकरिता सविनय निवेदन आपल्या सेवेशी सादर करत आहोत. तरी सदरच्या निवेदनाच्या प्रती सोलापूर जिल्हाधिकारी तसेच सोलापूर पोलीस अधीक्षक, सोलापूर ग्रामीण,
तुमचं नाव काय?
प्रहार अपंग संघटना तालुका.
करमाळा तहसीलदार व करमाळा पोलीस स्टेशन येथे देण्यात आलेले आहेत.
माननीय बच्चूभाऊंनी सांगितल्याप्रमाणे 11 एप्रिल रोजी रात्री 12 वाजता माननीय आमदार नारायणआबा पाटील यांच्या घरासमोर ठिय्या आंदोलन करण्यात येणार आहे.
यावेळी सोमनाथ जाधव, प्रहार शेतकरी संघटना तालुका उपाध्यक्ष करमाळा, स्वातीताई गोरे, प्रहार महिला तालुका अध्यक्ष करमाळा, सागर पवार, तालुका संपर्क प्रमुख करमाळा, युनुस पठाण, प्रहार युवक जिल्हा उपाध्यक्ष, नामदेव पालवे, तालुका संघटक करमाळा, संतोष कुंभार, दिव्यांग तालुका अध्यक्ष करमाळा व इतर पदाधिकारी, कार्यकर्ते निवेदन देताना उपस्थित होते.
यासाठी आम्ही सर्व प्रहार अपंगांनी व प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आज तहसीलदार व PI Ghuge साहेब यांना अर्ज दिला आहे.
तुमचं नाव काय?
संतोष कुंभार, प्रहार अपंग संघटना तालुका.
बर.
माननीय बच्चूभाऊंनी सांगितल्याप्रमाणे 11 एप्रिल रोजी रात्री 12 वाजता माननीय आमदार नारायणआबा पाटील यांच्या घरासमोर ठिय्या आंदोलन करण्यात येणार आहे. यासाठी आम्ही सर्व प्रहार अपंगांनी व प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आज तहसीलदार व PI Ghuge साहेब यांना अर्ज दिला आहे.
बर.
आज 9/4/2025 रोजी माननीय पोलीस स्टेशन करमाळा PI यांना दिनांक 11 एप्रिल 2025ला रात्री 12 वाजता करमाळा तालुक्याचे आमदार महोदयांच्या घरासमोर टेंबा आंदोलनाबाबत आम्ही पत्र दिलेले आहे. ते येत्या वरिष्ठ म्हणजे आमचे दैवत बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही 11 एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या निमित्त 11 एप्रिल रोजी रात्री 12 वाजता टेंबा आंदोलन तालुक्याचे आमदार यांच्या घरासमोर करणार आहोत.
काय त्याचा उद्देश काय आहे नेमका आपला?
म्हणजे
शेतकऱ्यांचा
शेतकऱ्यांचे कर्जमाफ करतो म्हणून राजकारणाच्या अगोदर, आपलं इलेक्शनच्या अगोदर फडणवीस सरकारने आश्वासन दिलं होतं, ते आश्वासन त्यांनी पाळलं नाही.
कर्जमाफी होण्यास आश्वासन दिले.
शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हावा हे प्रहार शेतकरी संघटनेचे दैवत मान्य बच्चूभाऊ कडू यांची मागणी, आम्ही ती मागणी सरकारने पुरी नाही केल्यामुळे आम्ही आंदोलनातून ती मागणी करत आहोत.
परंतु आबा तर सरकारचा एक भाग नाही आहेत आणि ते विरोधी पक्षामध्ये आहेत.
आता माननीय बच्चूभाऊंच्या आदेशाने पूर्ण राज्यातील ज्या त्या मतदारसंघांच्या आमदारांच्या निवासस्थानासमोर आंदोलन करण्यासाठी सांगितलेलं आहे. वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे आम्ही त्या नियमानुसार ते आंदोलन करत आहोत.
मी युनुस पठाण, जिल्हा युवा उपाध्यक्ष, सोलापूर जिल्हा. माननीय आमदार नामदार बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशाने आज करमाळा तालुक्याचे PI police निरीक्षक घुगे साहेब व करमाळा तालुक्याचे तहसीलदार श्रीमती आपले
ठोकळे मॅडम.
ठोकळे मॅडम यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन येत्या 11 एप्रिलला माननीय आमदार यांच्या घरासमोर आम्ही मशाल आंदोलन, मशाल पेटवा आंदोलन असं करणार आहोत आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नसल्यामुळे हे आंदोलन आमचे माननीय बच्चूभाऊ कडू यांनी करायला सांगितलेलं आहे. आणि करमाळ्याचे आमदार हे एक विधानसभेचा एक भाग आहे, त्यांनी सभेमध्ये सदस्य म्हणून निवडून गेलेले आहे. तर आमची ही अपेक्षा आहे की त्यांनी शेतकऱ्यांची बाजू विधानसभेमध्ये मांडावी, तिथं शेतकऱ्यांचा आवाज उठवावा, हे आमची त्यांच्याकडनं अपेक्षा आहे. कारण की जे फडणवीस सरकारने मागच्या काळामध्ये इलेक्शनमध्ये जे आमिष दाखवलं शेतकऱ्यांना की आम्ही जर आमचे सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांचं कर्जमाफी करू, शेतकऱ्यांचं उतारा कोरा करू, असे जे खोटे आश्वासन दिले हे शेतकऱ्यांना मान्य नाही. शेतकऱ्यांना जे तुम्ही आश्वासन दिले ते पूर्ण करावे. जर पूर्ण नाही केले इथून पुढं, आता तर सध्या आम्ही आमदारांच्याच घरासमोर आंदोलन करतो, इथून पुढं आमचे मोठे आंदोलन कसे राहील ते आमचे दैवत बच्चूभाऊ कडू हे आम्हाला सांगतील. पण सदर आम्ही विधानसभेचे सदस्य श्री नारायणआबा पाटील यांच्या घरासमोर आंदोलन करत आहोत.